नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी ॲस्ट्रॉलॉजर प्रचिती शेटे तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण श्वेत गणपती किंवा सिद्ध श्वेतार्क गणपती याविषयी माहिती घेणार आहोत. तर हा गणपती काय आहे, याला कसं बनवायचं, कसा याचा उपयोग करून घ्यायचा, ही संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला देणार आहे. हा एक मी तुम्हाला असा प्रयोग सांगत आहे, याचा 100% तुम्हाला परिणाम नक्कीच बघायला भेटतो. जे काही क्लायंट्स येतात त्यांना मी हा उपाय रेकमेंड करतो. अर्थात त्याचा रिस्पॉन्स खूप चांगल्या प्रमाणात मध्ये बघण्यात आलेला आहे. तर हा कसा उपयोग करायचा या उपायाचा, तर अर्थात रेवती नक्षत्रामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा असतो. आता जे रेवती नक्षत्र आहे हे 15 जुलैला आहे आणि अर्थात हा एकदम शुभ कालावधी आहे, कारण की दुसऱ्या दिवशी मंगळवार आलेला आहे. तर जे पांढऱ्या रोटीचं झाड असतं याच्यामध्ये साक्षात गणपती बाप्पांची कृपा असते, याच्यामध्ये साक्षात गणपती बाप्पा विराजमान असतात. तर अर्थात रेवती नक्षत्रामध्ये तुम्हाला त्याची मुळी काढून घ्यायची आहे. तर गणपतीच्या आकाराची जर काढणं झालं तर नक्की काढा, किंवा गणपतीच्या आकाराची जर तुम्हाला मुळी भेटलं तर अर्थात तुम्ही नक्कीच भाग्यवान असाल. तर अशा प्रकारे तुम्हाला त्याची मुळी काढून घ्यायची आहे रेवती नक्षत्रामध्ये. रेवती नक्षत्रामध्ये दुपारच्या 12च्या आत तुम्हाला जी मुळी आहे ही काढून घ्यायची आहे. जर सगळ्यात शुभ कालावधी जर म्हणायला गेलं तर सूर्योदयाच्या नंतर एका तासाच्या आत मुळी काढणं. तर अशा प्रकारे ती मुळी काढून घ्यायची आहे. त्याला सिद्ध कसं करायचं आहे, स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे, पंचामृताने धुवायचं आहे, वापस पाण्याने धुवायचं आहे. जसे आपण नॉर्मल अभिषेक करतो त्याच प्रकारे आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही नॉर्मल कामासाठी जर ठेवत असाल, बॅड लकसाठी किंवा विद्याप्राप्तीसाठी किंवा अर्थात एखादं काम आहे ते पूर्ण होत नाही आहे, जर नॉर्मल कामासाठी जर तुम्ही ठेवत असाल तर तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप करू शकता. पण जर विशेष कार्यासाठी जर ठेवत असाल, कोर्टासंबंधित, जमिनी संबंधित एखादी इच्छा आहे जी खूप दिवसापासून अपूर्ण आहे किंवा एक असं एक विशेष कार्य आहे जे तुम्हाला सिद्ध करायचं आहे, जर त्यासाठी जर तुम्ही करत असाल तर एक तुम्हाला विशेष मी असा एक मंत्र देते, त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतो. जो मंत्र आहे हा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या मुळीचा वापर करायचा असतो. आता काळजी काय घ्यायची आहे, हा जो गणपती आहे हा एक तर तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा स्वतः जवळ बाळगू शकतात. तुम्ही मंत्र म्हणाल त्यावेळेस त्याला एका लाल दोराने गाठ नक्कीच मारावी. जी मुळी असते त्याला एक गाठ नक्कीच मारावी. जी काही तुमची मनातली इच्छा ही त्वरित पूर्ण होण्यास सुरुवात होते, ही देखील गोष्ट बघण्यात आलेली आहे. खूप दिवसापासून जर एकाच गोष्टीच्या मागे तुम्ही लागलेला आहात, ती पूर्ण होत नाही आहे, तर आवर्जून तुम्ही हा प्रयोग करून पाहू शकता. तर अर्थात हा प्रयोग कोणीही करू शकतो, याला काहीही बंधन नाही. मुलांच्या शिक्षणासाठी करू शकतात, धनप्राप्तीसाठी करू शकतात, कार्यसिद्धीसाठी देखील करू शकतात, सौभाग्य वृद्धीसाठी देखील होऊ शकतात. असं होतं ना की नवरा बायकोचं जमत नाही, ते देखील हा प्रयोग करून पाहू शकतात. तर अशा प्रकारे हा एक असा सिद्ध प्रयोग आहे. तर आता एक मी तुम्हाला एक विशेष मंत्र देते. हा जो मंत्र आहे हा विशेष कार्यासाठी आहे. तर अर्थात एखादं काम आहे जे तुम्हाला वाटतं की हे त्वरित पूर्ण व्हावं किंवा आता बस झालं एखादं काम, आता हे होऊनच जाऊ दे, त्यावेळेस तुम्ही या मंत्राचा वापर करू शकता. तर तो मंत्र म्हणजे कसा, ओम गणाय पूर्ण तत्व सिद्धी देही देही नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे. जी मुळी आहे ही अभिमंत्रित करायची आहे या मंत्राने आणि त्यानंतर याचा वापर तुम्ही या मुळीचा वापर करू शकतात. साक्षात गणपतीचे रूप मानून याची दररोज आराधना करायची आहे. तुम्हाला 11 दिवसाच्या आत याचा चांगला परिणाम नक्कीच बघायला भेटतो. हा एक असा प्रयोग आहे, हा कधीही फेल गेलेला नाही आहे. सर्व कार्यसिद्धीसाठी हा प्रयोग आहे, आवर्जून तुम्ही करून पाहू शकतात. तसेच धनधान्य वृद्धीसाठी तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता किंवा जिथं तुम्ही पैसे ठेवता किंवा देवघर या ठिकाणी ठेवू शकता. जर तुम्ही स्वतःसाठी वापर करायचा आहे, स्वतःचं कार्य सिद्ध करायचं आहे, स्वतःच्या मनातल्या इच्छा पूर्ण करायच्या आहे तर तुम्ही स्वतःजवळ बाळगू शकता. फक्त काळजी घ्या की याला विटाळ वगैरे जमत नाही, त्या टायमिंगला तुम्ही ही जी मुळी आहे ही साईडला ठेवावी. तर अशा प्रकारे या मुळीचा वापर आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.